नमस्कार, माधुर्य MOTIVATIONAL चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांचं आदरातिथ्य कसं करावं. मित्रांनो, हिंदू धर्मग्रंथामध्ये अतिथीला देव मानले गेले आहे. असे म्हटले जाते की प्रत्येकाच्या घरी पाहुणे येत जात असतात, परंतु काही लोक असे असतात की ज्यांचे पाय आपल्या घरासाठी खूप शुभ मानले जातात. जर या 5 लोकांपैकी कोणीही तुमच्या घरी आले तर ते तुमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि त्यांना कधीही निराश होऊ देऊ जाऊ नका. नंबर 1, किन्नर. किन्नर हे कोणत्याही लग्नाच्या आणि मुलांच्या जन्माच्या वेळी आपल्या घरी येत असतात, पण आपल्या घरी कोणताही समारंभ नसताना जर हे किन्नर आपल्या घरी आले ना, तर त्यांना रिकाम्या हाताने कधीही परत पाठवू नका बरं का. किन्नरांच्या आशीर्वादामध्ये खूप शक्ती असते, त्यामुळे त्यांना आपल्या सामर्थ्यानुसार यथाशक्ती दान द्या आणि अजिबात नाराज करू नका. आत्ता आपण पाहूया आपल्या घरासाठी शुभ असणारे दुसरे पाहुणे म्हणजे आपले घरचे जावई. घरचे जावई जर तुमच्या घरी आले तर तुमच्या घराचे सौभाग्य वाढते बरं का. जावयाचे आतिथ्य करून आदर सत्कार करून त्यांना सन्मानाने पाठवा, रिकाम्या हाताने कधीही पाठवू नका. यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या घरासाठी शुभ असणारे तिसरे पाहुणे, ते आहेत आपले भाचा किंवा भाची. तुमचा भाचा किंवा भाचीचे पाय तुमच्या घरासाठी खूप भाग्यवान मानले जातात. भाच्याचा दर्जा हा सर्व नातेसंबंधांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. काही ठिकाणी लोक त्यांच्या भाचा किंवा भाचीच्या पायांना स्पर्श देखील करतात. भाचीचे चरण स्पर्श केल्यावर काशी दर्शनाचे पुण्य मिळते बरं का. भाचा भाचीच्या येण्याने मामा मामीच्या घराची पुण्याई वाढते. त्यामुळे भाचा किंवा भाचीला कधीही नाराज करून रिकाम्या हाताने पाठवू नका. यानंतर चौथ्या नंबरला येतात ते आपल्या दारात येणारे याचक, म्हणजेच भिकारी किंवा ब्राह्मण. जर कोणी भिकारी किंवा ब्राह्मण तुमच्या दारात आला तर त्यांना कधीही दूषणे देऊ नका, त्यांना कधीही शिव्या देऊ नका, त्यांना तुमच्या दारातून कधीही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. जर कोणी ब्राह्मण किंवा भिकारी तुमच्या दारातून रिकामा गेला तर ना तुमच्या घरातील ऐश्वर्यही निघून जाते बरं का. देवाने तुम्हाला दान करण्यास सक्षम केले आहे, म्हणून तुमच्या क्षमतेनुसार त्यांना दान करा. आत्ता आपण पाहूया पाचव्या स्थानावर आपल्या दारात येणारी, आपल्या घरी येणारी पाहुणी व्यक्ती, ती म्हणजे आपल्या घरची कन्या.
घरातील विवाहित मुलीला कधीही निराश होऊन आपल्या घरातून जाऊ देऊ नका. आपल्या घरातून विवाहित मुलगी दुःखी होऊन जात असेल त्या घरातून लक्ष्मीही निघून जाते आणि त्या घरात कधीही आनंद येऊ शकत नाही. म्हणून घरातील मुलगी, बहीण, आत्या यांचा योग्य आदर करून, सन्मान करून, ओटी भरून आनंदाने पाठवणी करा. त्या आपल्या घरातून हसत हसत गेल्या पाहिजेत बरं का. तर मित्र हो, कशी वाटली ही उपयुक्त माहिती तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.